क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Konkan पदवीधर मतदारसंघात महायुतीचे शिलेदार निरंजन डावखरे हे घासून नाही तर ठासून निवडून येणार, बहुमतानं निवडून येणार असा ठाम विश्वास भाजपाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संयोजक आणि माजी आमदार प्रमोद जठार यांनी लांजा येथे व्यक्त केला.
आणि महायुतीचे शिलेदार तयार आहेत. निरंजन डावखरे हेच घासून नाही तर ठासून निवडून येणार. शाबास. या लांजाच्या बूथवरती माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निरंजन डावखरे हे फार बहुमताने निवडून येणार आहेत. त्यामुळे जी बेरोजगारी जी वाढलेली होती उबाठामुळे, या विनायक राऊतांच्या कर्मामुळे कोकणामध्ये पदवीधरांमध्ये नाराजी होती, बेरोजगारी वाढलेली होती. नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोकणामध्ये पदवीधरांना न्याय मिळणार आणि बेरोजगारी दूर होणार. प्रत्येक पदवीधराला, प्रत्येक बेरोजगाराला यापुढे कोणते ना कोणते तरी नोकरी मिळणार, त्याची हमी म्हणजेच निरंजन डावखरे यांचा विजय आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा निरंजन डावखरे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फिर एक बार मोदी सरकार.
यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, निरंजन डावखरे आगे बढोच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी लोकसभा संयोजक माजी आमदार प्रमोद जठार यांच्यासह भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर हे देखील उपस्थित होते. तसंच ज्येष्ठ नेते राजन देसाई, जिल्हा उपाध्यक्ष महेश खामकर, हेमंत शेटे, तालुकाध्यक्ष चंद्रकांत मांडवकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर टोळे, तालुका सरचिटणीस शैलेश खामकर, तालुका समन्वयक सुमंत वागदरे, शहर अध्यक्ष गुरुप्रसाद तेली, नगरसेवक गटनेता संजय यादव, तसेच वावा राणे, अनिल कांबळे, बाबा लांजेकर, अभिजित गांधी, सुयोग तोडकरी, भरत कोळवणकर, इकबाल गिरकर, अशोक गुरव, बाबू चव्हाण, हरीश जेधे, संजय आरे, मयूर शेडे, कमलाकर शिवगण, किशोर यादव, महिला शहर अध्यक्ष संपदा कुरूप, नीलम शेटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.